श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या पाचव्या माळेची थोडक्यात माहिती. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रीची पाचवी माळ ही सोमवारी सात ऑक्टोंबरला आहे. या दिवसाचा जो रंग आहे तर तो असणार आहे पांढरा. आणि नवरात्रीच्या पाचव्या माळेला आपण कोणत्या देवीची पूजा करत असतो तर आपण स्कंदमाता देवीची पूजा करत असतो. नवरात्रीतील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे हे रूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. स्कंद म्हणजे कार्तिकेय. स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. स्कंदमाता देवीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते. तसेच देवीचे पूजन करताना देवीला सौभाग्यवान अर्पण करावे. मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी स्कंदमाता देवीची पूजा ही फलदायी मानली जाते. स्कंदमाता देवी ही चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा जी वर उचललेली आहे त्या हातात कमळाचे फूल आहे. डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते. तिचे वाहन सिंह आहे. स्कंदमातेच्या उपासनेमुळे भक्ताच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. या दिवसाचा शुभ रंग जो आहे तर तो पांढरा असून या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो केळीचा आहे. या दिवशी कोणती माळ अर्पण करावी तर या दिवशी बेलपत्राची माळ जी आहे तर ती अर्पण केली जाते. आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.